कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिंदेंच्या शिवसेनेत कोणाला प्रवेश द्यायचा असेल तर माझी परवानगी लागेल असे सांगणारे खासदार नारायण राणे हे भाजपचे खासदार आहेत की शिवसेनेचे संपर्क प्रमुख आहेत, असा खोचक सवाल शिवसेना उबाठा पक्षाचे नेते माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला आहे. थोरल्या मुलाच्या राजकीय पुनर्वसनासाठी नारायण राणे शिंदेंना किती वेळा भेटले हे राणेंनी जनतेसमोर जाहीर करावे असे आवाहन देखील उपरकर यांनी केले आहे.
शिवसेनेचे संपर्क प्रमुख आहेत की भाजपचे खासदार आहेत? कारण राणे आज शिंदेना कोण कोण भेटतं आणि कोण कोण भेट भेटत नाही त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत. आणि शिंदेच्या मध्ये मी भेटलो मधी तेव्हा राणे भेटले, वैभव नाईक भेटला तेव्हा राणे भेटले, म्हणून आम्ही शिंदेच्या प्रवेश करतो अशा प्रकारचं राणे जर उहापोह करत असतील तर राणेंनी पहिलं सांगावं की आपण शिंदेना का भेटत होता, आपण शिंदेना वारंवार का जात होता. ते आम्हाला माहिती आहे की आपल्या मोठ्या मुलाचं पुनर्वसन करण्याकरता शिंदेचे तुम्ही वारंवार जाऊन तुमचे पादत्राणं झिजवत होता आणि आपल्या मुलाला काही करून आमदारकीचं तिकीट द्या अशा प्रकारची तुम्ही सातत्याने विनवणी करत होता. राणेंनी मात्र सांगावं, शिवसेना सोडल्यानंतर राष्ट्रवादीकडे किती वेळा गेले, काँग्रेसच्या मार्गरेट अल्वा, प्रभा राव यांच्याकडे किती वेळा गेले आणि मग त्याच्यातून किती वेळा गेले आणि ते मुख्यमंत्र्याचा शब्द जो त्यांनी शब्द दिला तो त्यांनी पाळला नाही, म्हणून परत मधल्या काळात काँग्रेस सोडली, परत काँग्रेसमध्ये गेले. रक्ताळ त्या काळात रक्ताळलेले हात हे सर्व आम्हाला आठवत आहे. तर राणेंनी आपल्या निष्ठेबद्दल बोलू नये आणि दुसऱ्याच्या निष्ठेबद्दल त्यांनी कधी विचार करू नये.
तसेच राणेंनी धुतल्या तांदळासारखे राहू नये, जमिनी कशा घेतल्या हे जनताच सांगेल असं देखील परशुराम उपरकर यांनी म्हटलं आहे.
राणे जमिनी बळकावल्या नाही बळकावल्या नाही म्हणतात, मग एअरपोर्टच्या लगतच्या नऊशे तेहतीस हेक्टरवरती पेन्सिलने लिहून जे राणेंच्या कुटुंबाच्या जमिनी ज्या आहेत त्या स्वस्त दरात का घेतल्या? कारण राणेंचे जास्त त्यावेळेचे एअरपोर्टचे दर दीडशे रुपये गुंठ्यानी होता आणि आपण त्या स्वस्त दरात घेऊन त्या जमिनी आजही तिथे आहेत. राणेंनी अनेक ठिकाणी अशा स्वस्त दरात जमिनी घेतलेल्या आहेत. कॉलेजची असून दे, कॉलेजच्या जमिनीच्या लगत असून दे, ते सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळे राणेंनी स्वतः धुतल्यासारखं राहू नये. सर्व कॉलेजची घेतलेल्या जमिनी त्या लोकांना कशा घेतल्या, काय घेतल्या, त्या तिकडची जन जनताच तुम्हाला सांगेल.